तरी सुद्धा मविआ सरकारच्या काळामध्ये तो पूर्ण होईल असं विधान यावरती रोहित पवार यांनी केलेलं आहे.
प्रकल्पाचं भूमिपूजन होतं आहे. दुसरी चांगली गोष्ट आहे की आचारसंहितेच्या आधी होते, ती चांगली गोष्ट आहे. गेले 2.5 वर्ष जे कुठले मोठे प्रोजेक्ट होते ते सर्व मोठे प्रोजेक्ट हे गुजरातला पाठवल्यानंतर सामान्य लोकांमध्ये या सरकारच्या विरोधात रोष वाढत असल्यामुळे आणि युवांच्या मध्ये जास्त रोष असल्यामुळे कदाचित इलेक्शनच्या आधी हा कार्यक्रम तिथं घेतला, आम्ही स्वागतच करतो. पण ह्याच्या आधी जे काही प्रकल्प गुजरातला गेले आहेत त्याचंसुद्धा भूमिपूजन झालं असतं तर आत्तापर्यंत लाखो युवांना हाताला काम मिळालं असतं.
मोदी सरकार दिल्लीमध्ये 2027 पर्यंत, 2029 पर्यंत आहे. मग 2029 पर्यंत मोदी सरकार आहे आणि आम्ही स्पेसिफिक विकसित भारताचा जाहीरनामा घेऊन आलो आहे, विकसित भारताचा विकास घेऊन आलो आहे. मोदीजी त्यावर पूर्ण काम करताय. आमचा एकच महाराष्ट्रासमोर, महाराष्ट्र जनतेसमोर आम्ही आमचा अजेंडा ठेवणार आहे. मोदीजी 2029 पर्यंत प्रधानमंत्री आहे. महाराष्ट्रात जर महायुतीचं सरकार आलं, केंद्र सरकार राज्य सरकारचं डबल इंजिन या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेचं कल्याण आणि महाराष्ट्र विकसित झाल्याशिवाय राहणार नाही, हाच आमचा मुख्य अजेंडा निवडणुकीचा असणार आहे.
तर राज्यामधल्या पहिल्या सेमीकंडक्टर प्रकल्पाचा आज शुभारंभ होतो आहे आणि हा कार्यक्रम आज होणार आहे. याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्यासोबत आहे. शिल्पा, कशा पद्धतीचं आयोजन दिसत आहे, कोणाकोणाची आज उपस्थिती असणार आहे?
नक्कीच गुरु, काल गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि आज महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे, कारण महाराष्ट्र सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. मोठा जो प्रकल्प आहे त्याला मान्यता मंजुरी दिलेली पाहायला मिळत आहे आणि आज त्याच प्रकल्पाचं शुभारंभ संपन्न होणार आहे. जो सेमी कंडक्टर हा प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचं आज नवी मुंबईतील महापे येथे शुभारंभ संपन्न होत आहे. 3:30 वाजता हा शुभारंभ संपन्न होणार आहे आणि हा शुभारंभ संपन्न होत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह ज्येष्ठ शास्त्रज्ञ अनिल काकोडकर तसंच त्याचबरोबर सचिन तेंडुलकर देखील उपस्थित राहणार आहे आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ संपन्न होणार आहे. विशेष करून आतापर्यंत जे प्रकल्प गुजरातला नेले ते प्रकल्प जर महाराष्ट्रात आणले असते आणि महाराष्ट्रात उद्घाटन झालं असतं तर नक्कीच लाखो तरुणांना रोजगार मिळाला असता, असं वक्तव्य देखील आमदार रोहित पवार यांनी केलेलं आहे. त्यामुळे एकीकडे आनंदाचं वातावरण होत असलं तरी आजचा जो हा प्रकल्प आहे त्याचा शुभारंभ नवी मुंबईमध्ये संपन्न होत असला तरी येणाऱ्या काळामध्ये हजारो तरुणांच्या हाताला रोजगार मिळणार आहे आणि या प्रकल्पामुळे महाराष्ट्राला एक नवी ओळख देखील निर्माण होणार आहे. गुरु.
अर्थात धन्यवाद शिल्पा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.